कोथिंबीर घ्या, शेवगाच्या शेंगा घ्या, तांदूळसा घ्या.
ए पोरे, अगे केवढ्याला दिली कोथिंबीर ग?
दहाला.
दहाला?
हा.
ले, अगं मार्केटला ना पाच रुपयाला कुत्र खाई नाही आणि तू दहा रुपयाला एका लागली होय? हा बघ, ह्या पेंडीचे ना मी पाच रुपये तुला देतो, द्यायचे असेल तर दे, नसेल तर राहू दे तुझी कोथिंबीर.
काका, ही गाडी कितीला घेतली हो तुम्ही?
इडे काय, एक लाख रुपयाची गाडी आहे.
काका, मी तुम्हाला दहा हजार रुपये देते, ही गाडी देतो का मला तुम्ही?
काय येडबीड लागले काय तुला? एक लाख रुपये कॅश देऊन गाडी घेतली आहे मी.
हो काका, काय पण करा, पण ही दहा हजाराला द्या की.
काय पागल झाली काय तू? ही गाडी ना माझी आहे आणि या गाडीची किंमत ठरवणारा मी आहे. माझा अधिकार आहे ह्या गाडीची किंमत ठरवण्याचा.
तेच सांगते तुम्हाला मी, ही भाजी ना माझी आहे. या भाजीचा भाव ठरवण्याचा अधिकार ना माझा आहे, माझा. कारण मी शेतकरी आहे आणि या भाजीची मालकीण आहे, मालकीण.
दिदे, खरंच मला माफ करा. अगं तू ना माझं डोळे उघडलं बघ. अगं शेतकरी ना, ह्या शेतकरी म्हणजेच ह्या जगाचा बाप आहे. कारण शेतकरी जर पिकायचं थांबला तर हे जग ना उपाशी मरेल एक दिवशी उपाशी. इधर तुझं दहा रुपये. हा, आणि मला क्षमा करता जा.